बदलापूरमध्ये खान्देश महोत्सव बंजारा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. शनिवार आणि रविवार असे दोन दिवस शिरगावच्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणात हा महोत्सव पार पडणार आहे. वामन म्हात्रे फाउंडेशन आणि माजी नगरसेवक अरुण सुरवळ यांच्या माध्यमातून या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. शनिवारी एकोणतीस मार्च रोजी महोत्सवाच्या पहिल्या दिवशी संध्याकाळी सहा वाजता खान्देश महोत्सवाचं आयोजन करण्यात आले, तर दुसऱ्या दिवशी रविवारी संध्याकाळी सहा वाजता बंजारा महोत्सवाला सुरुवात होईल. या महोत्सवाच्या माध्यमातून खान्देश आणि बंजारा समाजाची संस्कृती बदलापूरकरांना पाहायला मिळेल. या महोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे प्रसिद्ध नृत्य कलाकार गौतमी पाटील, प्रसिद्ध गायक सचिन कुमावत, नृत्य कलाकार प्राची गोडतुरे, गायक भैया मोरे, गायिका अंजना बर्लेकर, चोपडा ग्रुपचे कलाकार अशोक पाटील, प्राची ठाकूर, युट्यूबर ललिता पाटील, प्रसिद्ध गायिका विद्या भाटिया यांच्या कलेचा आनंद बदलापूरकरांना घेता येईल. या महोत्सवाच्या निमित्तानं खानदेशी खाद्यपदार्थांचे स्टॉल्सही या ठिकाणी लावण्यात येणार आहेत. तसंच बंजारा संस्कृतीचे दर्शन घडवणारे कार्यक्रमही इथे होणार आहे. या महोत्सवाला बदलापूरकरांनी उपस्थित राहून खानदेशी आणि बंजारा संस्कृतीचा आनंद घेण्याचा आवाहन आयोजक वामन म्हात्रे यांनी केले.
शनिवार दिनांक एकोणतीस मार्च रोजी खान्देश महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे आणि नऊ वर्षाचं गुढीपाडव्याच्या दिवशी बंजारा समाजाचं महोत्सवाचं आयोजन केलं आहे. तरी मी बदलापूरच्या सर्व तमाम जनतेला सांगेल की या दोन्ही समाजाच्या चालीरूढी आणि संस्कृती बघण्यासाठी सर्व बदलापूरवासियांनी या छत्रपती क्रीडा संकुल शिरगाव या ठिकाणी यावं.
Bureau report, A B Fast news, Badlapur.